हां, नमस्कार.
नमस्कार.
सांगा काय झालं होतं?
हां हां त्याच संदर्भामध्ये तुम्हाला मी बोललो ना त्या संदर्भामध्ये आता फोन केला तेव्हा माफी मागितलेली.
हां.
हां आणि जो
काय झालं पण? मला मला शिव्या द्यायची कारण कारणच नव्हतं ना.
हां हां माझी चुकी झाली त्या ह्याच्यामुळे बरेच दिवस हे नाही केला आणि त्या दिवशी मी तुम्हाला फोन केला तर मला तुम्हीच काहीतरी अपशब्द पहिले बोललात, नंतर मी काय बोललोच नाही.
हं, हं.
तर तुम्ही मला बोललात फोन
मी मी काय बोललो? माझ्याकडून काय झालं होतं?
नाही नाही तुम्ही तुम्ही काय बोललात बाहेर आहे आता.
हं.
हां आणि तुझी तुम्ही काय बोललात तू भिकारी खायचे वांदे आहेत तुझे. त्यानंतर मी काय बोललोच नाही.
मी हे कशासाठी बोललो असेल?
ते मी काय समजलोच नाही.
अहो, फक्त पाचशे रुपये पे केला तुम्ही. मी किती वेळा तुमचं काम करणार आणि काय करणार आहे? मी जाहिरात घेतो आहे, मी कोणाचं नुकसान करतो आहे का?
नाही नाही.
मग मी जाहिरात करतो, त्याच्यामध्ये एखाद्याला रिप्लाय अजिबात येणार नाही, मग त्यावेळी त्याचं नुकसान होणार आहे का त्याचं? हां, मी माझे कष्ट केलेले असतात.
हां
मी एक व्हिडिओ बनवतो तेव्हा पाच चार पाच तास लागतात, अधिक पण लागतात केव्हा केव्हा. कारण त्याला डोकं लावावं लागतं, कुठले टॅग द्यायचे, काय करायचं सगळं टॅ मग हे सगळं करायला हे सोपं नाही आहे.
हां तुम्ही बो हां तुम्ही बोललेलात पण हां बरोबर.
नाहीतर तुम्ही एक व्हिडिओ अपलोड करून बघा, व्हायरल होतं का. मला फक्त महिन्याभरात लाख लाखो लोकं बघतात, तीन लाख लोकं मला बघतात महिन्यात, एका महिन्यात. हे कशामुळे झालं? कारण विषय कसा, तेवढं मा माझी जी पब्लिसिटी पहिल्यापासून आहे. मी वीस वर्ष काम केलेलं आहे, तेव्हा कुठे मला एक किरकोळ लोकं ओळखतात, कळलं ना?
हां
आणि हे डोक्याला किती टेन्शन आहे माझ्या. मी प्रत्येक वेळी कामात असतो, तुम्ही प्रत्येक वेळी पाच पाच मिनिटांनी फोन करत राहणार. जाहिरात दिली, विषय संपला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी एक एका दिवसाला पैसे आकारत नाही आहे.
हां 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 बरोबर.
पेपरला जाहिरात दिला तर एका दिवसाला हजार रुपयाच्या वरती घेतात, ऑल डिव्हिजनला हजार रुपये घेतात. हां, मग आता त्याच्यामध्ये जर रिप्लाय नाही आला तर तुम्ही पेपरवाल्यांकडून पैसे घेणार रिटर्न? ते उभं तरी करतील का?
नाही नाही नाही.
नाही करणार. पण मी माणुसकीच्या नात्याने हे सगळं करतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला लग्नासाठीच लोकं बघतात, फक्त आणि फक्त लग्नासाठी बघतात. त्याच्यामुळे इथे लग्न जमेल ना तुमचं? आज ना उद्या जमणार, शंभर टक्के जमणार, एवढी खात्री आहे.
ठीक आहे ठीक आहे. नाही जमलं तरी काय एवढं काय हरकत नाही.
हं. नाही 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 जमणार जमणार. मी टेन्शन घेऊ नका. मी कुठेही कोणाचं नुकसान करत नाही. तुम्ही जरी मला बोललात तरीसुद्धा तुमचा व्हिडिओ मी चालू करणार आहे आता.
हां
समजलं ना?
हां
मी कोणाचं नुकसान कधीच करत नाही. मी मला मी जेव्हा हे काम करू लागलो तेव्हा मला माहिती होतं की मला शिव्याशाप पण येणार, मला त्रास होणार, मला माहिती आहे.
हां हां
पण उगाच असं नाही करायचं, कारण कसं मी मी इतरांपेक्षा खूप वेगळं काम करतो आहे. इतर लोकं किती चुना लावतात, काय करतात, हे सगळं मला माहिती आहे.
बरोबर.
मी कोणाचं नावं घेऊन बदनाम करत नाही त्यांना. फक्त एवढंच लोकांना सांगतो, सावध राहा.
हां
आणि हो, आणि विषय कसा आहे, मी हे बघा, मी डायरेक्ट सगळ्यांचे नंबर शो करतो आहे.
हां हां बरोबर.
वधू आणि वरांचे डायरेक्ट नंबर शो करणार कुठला कोण आहे?
हां
कोणच नाही आहे. मग मग तरीसुद्धा मी शिव्या घेणार का?
हां
दुसरी गोष्ट, मी स्वतःचा पैसा खर्च करून वेबसाईट बनवली आहे.
नाही
ती वेबसाईट एकही रुपया घेत नाही. दहा लाख मेसेज मी फ्री ठेवलेत. हे एवढं सगळं करतो आहे, कशासाठी करतो आहे? मला आनंद भेटतो म्हणून करतो ना. मग हे लोकांच्या लक्षात आलं पाहिजे.
नाही.
आणि त्याशिवाय मी एवढं डोनेशन दिलं, भरपूर काम करतो आहे, हे मला स्वतःला आनंद भेटण्यासाठी मी करतो आहे. मला असं नाही की माझा पैसा जास्त झाला आहे म्हणून करतो आहे, असं अजिबात नाही. मला आनंद मिळतो म्हणून करतो.
हां
आणि हे किरकोळ पैसे घेतो आहे, माझ्या कष्टाचे मला पैसे घेतलेच पाहिजेत. कोणीही कष्ट केले, कोणीही जरी तरी पैसे घेणार. कोण नातेवाईक नसतं कोणाचं. मी तुमचा नातेवाईक नाही किंवा तुम्ही माझे नातेवाईक नाही.
बरोबर.
आणि असं असं नाही की म्हणजे मी म्हणजे प्रत्येक प्रत्येकाला रिझल्ट येईलच ह्याची गॅरंटी नाही सांगू शकत.
हं, हं. हं, हं.
समजलं ना? त्याच्यामुळे वेळ काय असतो, आपण कुठे दुसऱ्यावर म्हणजे कसं आपण कुठे नुकसान झालं तर दुसऱ्यावर सांग हे राग नाही काढायचा.
नाही नाही, ठीक आहे.
मग
आता गावडे सर, मी काय म्हणतो, तो व्हिडिओ हे केला आहे ना, तो फक्त हे करा, बाकी काय नाही.
हो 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 तो तो व्हिडिओ मी डिलीट करणार, लगेच करणार मी.
नाही झालं तुम्हाला चालेल.
कारण तो मला मी हे बघा, मी तुमचा दुश्मन नाही आहे मुळात, फक्त तुम्हाला समज मिळावी म्हणून मी केलं ते.
चालेल. हां
मी कोणाचा दुश्मन नाही आणि मी तसलं काही करत नाही.
ठीक
हां, मी तुमचं काम व्हायला पाहिजे एवढी प्रार्थना करतो, पण असं काही करू नका की बघा तुमचं नाही झालं तर ठीक आहे, पण दुसऱ्याचं तरी व्हायला पाहिजे ना.
ठीक आहे.
म्हणून तुम्ही दुसऱ्यांना पण मेसेज केला, दुसऱ्यांना कॉल करून सांगितलात की असं असं त्यांच्याकडे जाऊ नका, की म्हणजे खूप तीन चार लोकांनी मला सांगितलं कॉल करून की एवढे असं असं कोणीतरी फोन केला होता.
बरोबर
मग हे करू नका.
ठीक आहे, नाही करणार आम्ही त्याच्यापुढे करणार नाही चुकी चुकी फक्त.
हां, नाही चुकी मी असं नाही, मी मोठा कोण परमेश्वर नाही आहे माफ करायला. मी मी छोटासा माणूस आहे. मी फक्त हा व्हिडिओ फक्त असं हा हा ठेवणार जपून आणि बाकीचं सगळं तो व्हिडिओ आहे ना तो डिलीट मारणार. काही घाबरू नका, मी कोणाची मानहानी करत नाही.
हां
इथे तुम्ही तुमचं नाव सांगू नका, काही टेन्शन घेऊ नका. हां, मी डिलीट करतो तो व्हिडिओ आणि तुमचा तो तो व्हिडिओ आपण चालू करूया.
हो चालेल.
हां, बघूया.
कुठला पहिला वाला पहिला वाला.
हां हां प हां पहिला जो आहे तो, म्हणजे जेणेकरून तुमचं तुम्हाला स्थळ येतील. हां, येणार तुम्हाला हळूहळू.
ठीक आहे.
वेळ केव्हा हे बघा केव्हा वेळ लागू शकतो. तुम्हाला सांगू, माझ्याकडे अशी पण घटना घडलेल्या आहेत. मी जेव्हा काम करायचो ना त्यावेळी की मोठे मोठे इंजिनियर ज्यांना लाखो रुपये पगार आहे असे, त्यांचे लग्न झाले नाही, ते साठ सत् अडसष्ट वर्षाचा होता तो.
हां
आणि माझ्याजवळ असं पण एक आहे ते ज्याचं घरदार नाही, काही नाही, त्याचं लग्न चुटकीसरशी जमलेलं आहे सात दिवसात.
हां
समजलं ना?
हां हां
हां, म्हणजे असं असं नाही आहे कोणाचं केव्हा जमेल ते सांगू शकत नाही. फक्त विषय कसं आपल्या आपले जे हे आहे म्हणजे काय म्हणतात त्याला, विचार चांगले असावेत, होणार लग्न, काय टेन्शन घेऊ नका. हां, ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
ठीक आहे.
हो.